मंडळी, रविवारी सकाळचं मुंबईचं वातावरण शांत होतं. वरळीच्या शिवतीर्थावरून अचानक एक गाडी निघाली आणि थेट पोहोचली वांद्र्यातील मातोश्रीवर. त्या घरात जिथं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आयुष्यभराचं राजकारण उभारलं. गाडीतून उतरलेले राज ठाकरे 2 दशकांनंतर या घराच्या दारात उभे राहिले. त्यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मग न थांबता ते गेले बाळासाहेबांच्या खोलीत. त्या आसनापुढे काही क्षण ते नतमस्तक झाले. जणू बालपणीचं नातं आणि राजकीय वारसा दोन्ही पुन्हा एकदा त्यांच्या मनात जागृत झालं होतं. याआधी मातोश्रीवर राज ठाकरे सगळ्यात शेवटी केव्हा गेले होते? तर ते काही वर्षांपूर्वी उद्धव ठाकरेंना हृदयासंबंधी त्रास झाल्यामुळे राज यांनी आपला दौरा अर्धवट सोडून स्वतः गाडी चालवत लीलावती रुग्णालयात त्यांना आणलं होतं. त्या दिवशी त्यांनी उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर पोहोचवलं. हा अपवाद वगळता शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर राज ठाकरे मातोश्रीवर कधीच गेले नव्हते. त्यामुळे रविवारी सकाळची ही भेट केवळ कौटुंबिक भेट नव्हती, तिच्यातून सत्ता समीकरणांच्या नव्या शक्यता पुन्हा उमटू लागल्या आहेत. कारण एकाच महिन्यात दोन्ही भावांची भेट आणि दुसरी भेट थेट मातोश्रीवर. एकीकडे राज ठाकरे उद्धव यांना टाळी देत नाही, तर दुसरीकडे त्यांचं बंधुप्रेम दाखवतात. यामागचा राजकीय संकेत काय सांगतो हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सध्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांनी निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडी महायुतीचं काय होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असली तरी गेल्या काही दिवसांपासून राजकारणात मोठ्या घडामोडी घडत असल्यानं राजकारण चांगलंच तापलं आहे. एकीकडं महाविकास आघाडीला गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे, तर दुसरीकडं मोठ्या प्रमाणात महायुतीकडं इन्कमिंग सुरू होत आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकारण हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरती येऊन चांगलंच तापलंय. याच हिंदी सक्तीच्या विरोधात राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं जोरदार आवाज उठवला. प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची तयारी देखील सुरू केली होती. मात्र या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांचा फटका महायुतीला बसेल हे वेळीच ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी सक्तीचे दोन्ही GR पाठीमागे घेतले. त्यानंतर ठाकरे बंधूंनी 20 वर्षांनी एकत्र येत वरळी विजय मेळावा घेतला. त्याला मुंबईतील मराठी मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले असले तरी त्यांनी निवडणुकीसाठी राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याविषयी सस्पेन्स कायम ठेवला होता. असं असलं तरी दोन्ही ठाकरे बंधूंची जवळीक सध्या वाढत असल्याचं दिसतंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचं राजकीय गणित अत्यंत गुंतागुंतीचं आहे. 2017च्या निवडणुकीत शिवसेनेनं 84 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला होता, तर भाजप फक्त 2 जागांनी मागे राहून 82 जागांवरती येऊन थांबला होता. मनसेला 7, राष्ट्रवादी Congress ला मिळून अवघ्या 35 जागा मिळाल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे पुन्हा जवळ आले तर मराठी मतांचं विभाजन थांबेल आणि महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहील. मात्र अद्याप तरी ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याविषयी ठोसपणे काहीच सांगितलं नसल्याचं गेल्या काही दिवसांपासून सर्वच राजकीय पक्षांनी आगामी काळात होत असलेल्या निवडणुकीसाठी पत्ते ओपन केलेले नाहीत.
दुसरीकडे राज ठाकरे यांनी मनसे व उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत प्रवक्त्यांनी बोलू नये अशा सूचना केल्या होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येण्यावर ब्रेक लागला की काय अशा स्वरूपाच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र या सर्वच विषयांवर पडदा टाकत राज ठाकरे यांनी रविवारी उद्धव ठाकरे यांची त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या आहेत. राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन युतीबाबत एकदम दोन पावलं पुढे टाकली आहेत. यापूर्वी वरळी येथील मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी युती करण्याची तयारी दर्शवत एक पाऊल पुढे टाकलं होतं. मात्र त्यावेळी राज ठाकरे यांनी याबाबत सस्पेन्स वाढवत त्यांनी युतीबाबत वक्तव्य करणं टाळलं होतं. त्यानंतर 20 दिवसांनंतर एक नव्हे तर दोन पावलं पुढे टाकल्याचं पाहावयास मिळालं. जेव्हा राज ठाकरे थेट मातोश्रीवर गेले त्यावेळी दोन्ही बंधूंमध्ये सुमारे 20 मिनिटं चर्चा झाली. त्यामुळे युतीबाबत सकारात्मक बोलणं झालं असण्याची शक्यता आहे. त्यातच आता आगामी काळात होत असलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं ठाकरे बंधूंमध्ये यावेळी चर्चा झाली आहे. ठाकरे बंधूंची ही वाढदिवसानिमित्त भेट असली तरी त्यामधून राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. एकीकडे महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच ठाकरे बंधूंमध्ये ही जवळीक वाढल्याचं दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्यात चर्चा नक्कीच झाली असणार. त्यामुळे येत्या काळात युतीबाबत आणखी एक पाऊल त्यांनी पुढे टाकलं आहे. जुलै महिन्यात ठाकरे बंधूंची पहिल्यांदा विजय मेळाव्याच्या निमित्तानं भेट झाली होती. त्यानंतर एकाच महिन्यात ही दुसरी भेट आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात नवी युती पाहायला मिळणार का असा सवाल आता उपस्थित होत आहे. ठाकरे बंधूंच्या या भेटी राज्याच्या राजकारणाला कशी कलाटणी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सर्व शिवसैनिकांना युतीची उत्सुकता लागली असतानाच त्याच दृष्टीनं ठाकरे बंधूंची पावलं पडत आहेत. दुसरीकडे राज ठाकरे यांनी रविवारी वाढदिवसाच्या निमित्तानं ट्विट करत असताना उद्धव ठाकरे यांना आमचे मोठे बंधू व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असा केलेला उल्लेख अनेक नेत्यांच्या जिव्हारी लागणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेते मंडळी या ट्विटवरून अस्वस्थ झाल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे भाजपच्या अडचणीत देखील येत्या काळात भर पडणार आहे. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपकडून गेल्या काही दिवसांपासून प्रयत्न केले जात आहेत. मात्र येत्या काळात ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिका ताब्यात घेताना भाजप समोरील अडचणीत भर पडणार. त्यामुळंच ठाकरे बंधूंच्या या भेटीमागील नेमकं राजकारण समजून घेऊन महायुतीला येत्या काळात त्यांच्या रणनीतीबद्दल बदल करावा लागणार आहे. मनसेचा मराठी मतांवरचा प्रभाव आजही निर्णायक आहे. 2017मध्ये मनसेला 7 जागा मिळाल्या होत्या, पण त्यांच्या उपस्थितीमुळे शिवसेना आणि भाजप दोघांच्याही मतावर परिणाम झाला होता. ठाकरे बंधूंची जवळीक वाढली तर मनसेचा हा वोट बँक शिवसेना मनसे युतीकडे वळेल अशी शक्यता राजकीय पंडित वर्तवतात. त्यामुळे महायुतीसाठी ही समीकरणं अधिकच गुंतागुंतीची होऊ शकतात. महायुतीला ठाकरे बंधूंच्या या नव्या समीकरणामुळे रणनीतीमध्ये मोठे बदल करावे लागणार आहेत. भाजपने मागील काही महिन्यात मराठी मतदारांवर भर देत प्रचार यंत्रणा मजबूत केली आहे. पण जर शिवसेना मनसे एकत्र आली तर त्यांची ताकद दुप्पट होऊ शकते. त्यामुळे महायुतीकडून नवीन उमेदवारांची चाचपणी, प्रभागनिहाय मतदारसंघात बदल आणि प्रचारासाठी नव्या चेहऱ्यांची उडी अपेक्षित आहे.
तसेच मनसेचा प्रभाव असलेल्या प्रभागांमध्ये भाजपला आपली रणनीती पूर्णपणे बदलावी लागेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आता हे सगळं आपण राज उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोललो, पण त्याच दिवशी एक अशी गोष्ट घडली की ती भेट ठाकरे बंधूंची झाली, पण भाव खाऊन एक राजकीय संकेत देऊन गेले ते देशाचे गृहमंत्री अमित शहा. कारण 27 तारखेला उद्धव ठाकरेंसोबत त्यांच्या गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा देखील वाढदिवस होता. या दिवशी अमित शहा यांनी थेट आष्टीकरांना फोन लावत शुभेच्छा दिल्या. स्वतः आष्टीकर यांनीच याची माहिती माध्यमांना दिली. त्यामुळे यातून अमित शहा काय संदेश देऊ इच्छितात याचा अंदाज आपल्याला लावता येऊ शकतोच. एकंदरीतच रविवार सकाळी सुरू झालेला हा भावनिक प्रवास केवळ कौटुंबिक भेट म्हणून राहील की येत्या मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नव्या युतीची पायाभरणी ठरेल. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले तर मराठी मतांचं गणित महायुतीसाठी मोठं आव्हान ठरू शकतं आणि भाजप शिंदे गटाला रणनीती नव्याने आखावी लागेल. पुढचं पाऊल कोणतं असेल हे ठरवेल महाराष्ट्राचं पुढचं राजकारण. तुम्हाला ही भेट, हे राजकारण कुठल्या दिशेने वळताना दिसतंय कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.